विद्यार्थी मित्रांनो, लसावि आणि मसावि या घटकातील हा व्हिडिओ क्रमांक दोन आहे, म्हणजे भाग दोन आहे. या आधीच्या भागामध्ये आपण एच सी एफ किंवा मसावि काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण समजून घेतल्या. मसावि आणि लसावि काढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी यायला हव्यात हे सुद्धा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं. आता या व्हिडिओमध्ये आपण लसावि म्हणजेच एल सी एम हा कसा काढायचा किंवा यावरील उदाहरणे कशी असतात हे आपण सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण लसावि किंवा एल सी एम म्हणजे काय ते समजून घेऊ. तर बघा, लसावीचा लॉंग फॉर्म आहे लघुत्तम सामायिक विभाज्य. यातील लघुत्तम मधील ल, सामायिक मधील सा आणि विभाज्य मधील व्ही असा लसावि हा शब्द तयार झाला. त्यानंतर इंग्लिशमध्ये याला लीस्ट कॉमन मल्टिपल असे म्हणतात. लीस्ट मधील एल, कॉमन मधील सी आणि मल्टिपल मधील एम असा एल सी एम हा शब्द तयार झाला. थोडक्यात लसावि आणि एल सी एम हे दोन्ही शब्द एकाच अर्थाची आहेत. आता लसावि काढण्याच्या या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या सर्व पद्धती आपण इथे समजून घेणार आहोत. तर बघा, इथे मी एक उदाहरण घेतोय. नऊ आणि पंधरा या दोन संख्यांचा लसावि आपल्याला काढायचा आहे. लसावि काढण्यासाठी तुम्हाला लक्षात आलेलं असेल की इथे विभाज्य घ्यावे लागतात, म्हणजे मल्टिपल घ्यावे लागतात. मल्टिपल कसे काढायचे, मल्टिपल म्हणजे काय हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. लक्षात आलं नसेल तर तो व्हिडिओ परत एकदा बघा. आता इथे आपल्याला नऊचे विभाज्य किंवा नऊचे मल्टिपल आपल्याला शोधायचे आहेत. थोडक्यात मल्टिपल किंवा विभाज्य म्हणजे नऊ या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो हे शोधणे म्हणजे नऊचे विभाज्य किंवा नऊचे मल्टिपल शोधणे होय. मग आता इथे नऊने कोणकोणत्या संख्येला भाग जातो, तर साहजिक आहे की नऊ किंवा नऊच्या पाड्यामध्ये, नऊच्या टेबलमध्ये येणाऱ्या जेवढ्याही संख्या आहेत त्या सर्व संख्यांना नऊने भाग जाईल. जसं की नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस, पंचेचाळीस, चोपन्न, त्रेसष्ट, बहात्तर याप्रमाणे आपण बरेचसे मल्टिपल किंवा बरेचसे विभाज्य हे नऊचे लिहू शकतो. आता असेच मी पंधराचे सुद्धा विभाज्य किंवा मल्टिपल या ठिकाणी लिहून घेतो. तर पंधराने कोणकोणत्या संख्यांना भाग जाईल? पंधरा, तीस, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर, नव्वद याप्रमाणे आपण बऱ्याचशा संख्या याचे विभाज्य म्हणून लिहू शकतो. आता जे विभाज्य आपण लिहिलेत हे किती लिहायचे, कुठपर्यंत लिहायचे, तर जोपर्यंत आपल्याला दोन्ही संख्यांच्या विभाज्यामध्ये सारखी संख्या सापडत नाही तोपर्यंत आपल्याला विभाज्य लिहायचे आहे. आता इथे नऊ आणि पंधरा या दोन संख्यांचे जेवढेही विभाज्य किंवा मल्टिपल आलेले आहेत त्यापैकी सारखे मल्टिपल मी शोधतो. तर दोन संख्यांच्या विभाज्यामध्ये मला पंचेचाळीस आणि नव्वद हे दोन विभाजक किंवा मल्टिपल सारखे इथे दिसतात. मग याही पुढे ज्या संख्या आहेत याचे जे मल्टिपल आहेत किंवा विभाज्य आहेत त्यांच्यामध्ये अशा सारख्या संख्या अजून नसतील का? असतील, परंतु आपल्याला शोधायचा आहे लसावि म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. थोडक्यात आपल्याला सामायिक विभाज्य दोन्हीमध्ये असणारा विभाज्य शोधायचा आहे, परंतु तो लघुत्तम म्हणजे सर्वात लहान शोधायचा आहे. मग इथे पंचेचाळीस आणि नव्वद हे दोन मला विभाज्य सारखे दोन संख्यांचे सापडलेले आहेत, मात्र यापैकी लहाना विभाज्य हा पंचेचाळीस आहे, फोर्टी फाईव्ह, म्हणून या संख्यांचा लसावि हा पंचेचाळीस किंवा फोर्टी फाईव्ह असणार. आता ही झाली एक पद्धत की त्या संख्यांचे विभाज्य शोधून त्यापैकी आपल्याला लसावि शोधायचा असतो. दुसरी पद्धत लक्षात घेऊ आपण की दुसऱ्या पद्धतीमध्ये याचे मूळ अवयव पाडून सुद्धा आपण लसावि शोधू शकतो. जसं की पहिली संख्या आहे नऊ, तर या ठिकाणी मी नऊचे जर मूळ अवयव पाडले तर ते होतील तीन गुणिला तीन आणि पंधराचे जर मी मूळ अवयव पाडले तर ते होतील तीन गुणिला पाच. मग इथे नऊचे अवयव तीन तीन आणि पंधराचे तीन पाच या दोन्हीमध्ये सारखे अवयव कोणते तर तीन आणि तीन. आता सामायिक विभाजक दोन्हीमध्ये मला तीन सापडला आहे आणि असामायिक विभाजक सुद्धा इथे लसावि काढताना आपल्याला घ्यावे लागतात. मग असामायिक म्हणजे जे दोन्हीमध्ये सारखे नाहीत ते, तर इथे तीन आणि पाच हे दोन विभाजक दोन्हीमध्ये सारखे नाहीत म्हणजेच ते असामायिक विभाजक आहे. आणि लसावि म्हणजे सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक यांचा गुणाकार असतो, म्हणून या संख्यांचा लसावि इथे आपल्याला काढता येईल तीन गुणिला तीन गुणिला पाच आणि या तिघांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल पंचेचाळीस, म्हणजे लसावि पंचेचाळीस आहे. ही दुसरी पद्धत. आता आपण तिसरी पद्धत लक्षात घेऊ. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं की संख्यांना एकासमोर एक लिहून त्यांचे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव आपण या पद्धतीने शोधू शकतो. तर आता इथे नऊ आणि पंधरा संख्या मी समोरासमोर घेतल्या, दोन्ही संख्यांना भाग जाईल अशा संख्या मला शोधायच्या आहेत. तर दोन्हीला भाग जाणारी संख्या तीन आहे म्हणून मी इथे तीन घेतली. तीनने जर नऊला भागलं तर भागाकार तीन येणार आणि तीनने जर पंधराला भागलं तर भागाकार पाच येणार. आता तीन आणि पाच या संख्या खाली आलेल्या आहेत, या दोघांनाही भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणून आता सरळ यातले सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक आपल्याला लिहायचे आहेत. तर सामायिक विभाजक म्हणजे दोन्हींना भाग जाणारी संख्या ती आहे तीन आणि असामायिक विभाजक आहेत तीन आणि पाच. आणि लसावि म्हणजे काय तर सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक यांचा गुणाकार, म्हणून तीन गुणिला तीन गुणिला पाच आणि या तिघांचा गुणाकार केल्यास आपल्याला मिळतील पंचेचाळीस, म्हणजे इथे लसावि होणार पंचेचाळीस, फोर्टी फाईव्ह. आता तुम्हाला उदाहरणे सोडवायचे ह्या तीनही पद्धती, लसावि काढण्याच्या तीनही पद्धती लक्षात आल्या असतील. आपण एक दुसरं उदाहरण घेऊ.
आता या उदाहरणामध्ये बघा, बारा, वीस आणि चोवीस म्हणजे तीन संख्या येत आहेत. तीन संख्यांचा लसावि किंवा lcm आपल्याला काढायचा आहे. तर आधी आपल्याला या तीनही संख्यांचे मल्टिपल किंवा विभाज्य लिहून घ्यावे लागतील. मग आता मी बाराचे विभाज्य लिहितोय. बाराचे विभाज्य आहेत बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी, शहाण्णव, एकशे आठ, एकशे वीस याप्रमाणे आपण पुढे सुद्धा लिहू शकतो. वीसचे विभाज्य होतील वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ याप्रमाणे. चोवीसचे विभाज्य होतील चोवीस, अठ्ठेचाळीस, बहात्तर, शहाण्णव, एकशे वीस, एकशे चव्वेचाळीस. हे विभाज्य असे कुठपर्यंत लिहायचे? जोपर्यंत आपल्याला तिन्हीमध्ये सारखा किंवा सामायिक विभाज्य विभाज्य सापडत नाही तोपर्यंत आपल्याला हे लिहायचं आहे. तर आता बघा, बाराचे विभाज्य, वीसचे विभाज्य आणि चोवीसचे विभाज्य यांच्यामध्ये सारखी संख्या, पहिली सारखी संख्या ही मला दिसते एकशे वीस. म्हणजे थोडक्यात लघुत्तम सामायिक विभाज्य या तीन संख्यांमध्ये तो असणार आहे एकशे वीस. म्हणून या तीन संख्यांचा लसावि हा आहे एकशे वीस. दुसऱ्या पद्धतीनुसार बघू. दुसऱ्या पद्धतीमध्ये या तीनही संख्यांचे आपल्याला मूळ अवयव पाडावे लागतील. मग बाराचे मूळ अवयव पाडू. बाराचे अवयव पडतील दोन गुणिला सहा. इथे सहाला अजून भाग देता येतो दोनने. दोनने जर भाग दिला तर दोन गुणिला तीन हे त्याचे अवयव मिळतील. त्यानंतर वीसचे अवयव, वीसला दोन गुणिला दहा हे वीसचे अवयव पडतील. इथे दहाला पुन्हा भाग देता येतो म्हणून दोन गुणिला दोन गुणिला पाच हे अवयव पडतील. त्यानंतर चोवीस, चोवीसला भाग जाणारी संख्या दोन, दोनने जर भागलं तर चोवीसचे अवयव पडतील दोन गुणिला बारा. इथे बारा या संख्येला पुन्हा भाग जातो, बाराला दोनने भाग जातो म्हणून दोन गुणिला सहा हे होतील बाराचे अवयव. परत सहा या संख्येला आपण भाग देऊ शकतो, सहाला दोनने भाग जातो म्हणून सहाचे अवयव होतील दोन गुणिला तीन. आता जे अवयव आहेत हे मूळ अवयव आहेत, यांना पुढे भाग जात नाही. या सर्व अवयवांमध्ये आपल्याला सारखे विभाजक शोधायचे. तर सारखा विभाजक पहिला आहे दोन, त्यानंतर दुसरा सुद्धा एक दोन हा विभाजक आपल्याला तिन्हीमध्ये सारखा मिळतो. त्यानंतर आता तीनही संख्यांमध्ये सारखे असणारे विभाजक इथे संपलेत. मग आता आपल्याला दोन दोन संख्येच्या बाबतीत विचार करायचा आहे. तर आधी आपण विचार करू बारा आणि वीस या दोन संख्यांमध्ये कोणते विभाजक आपल्याला सारखे दिसतात का? बारामध्ये तीन हा विभाजक आहे तर वीस मध्ये पाच, इथे सारखा विभाजक कोणताही नाही. बरं, वीस आणि चोवीस या दोन संख्यामध्ये सारखे विभाजक आहेत का? तर इथे सुद्धा सारखे नाही. मात्र बारा आणि चोवीस या दोन संख्यामध्ये सारखे विभाजक आहे आणि तो म्हणजे तीन, म्हणून मी त्याला एक चौकट करून घेतली. आता बघा सामायिक विभाजक इथे कोणकोणते मला मिळाले तर दोन, दोन आणि तीन.
हे तीनही संख्यांमध्ये मला सारखे विभाजक मिळाले. पहिले दोन दोन हे तीनही संख्यांमध्ये आहेत आणि उर नंतरचा तीन हा फक्त बारा आणि चोवीस या दोन संख्यांमध्ये सामायिक आहे. आता उरलेले जे विभाजक आहेत ते कोणते होतील, तर ते म्हणजे असामायिक. मग इथे पाच आणि दोन हे असामायिक विभाजक होतील. मग सामायिक विभाजक आपण शोधलेत, आता असामायिक विभाजक हे आहेत पाच आणि दोन. आणि लसावि म्हणजे सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक या सर्वांचा गुणाकार. म्हणून दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन या सर्वांचा गुणाकार आपल्याला करावा लागेल. हा गुणाकार जर केला तर आपल्याला गुणाकार मिळेल एकशे वीस, वन हंड्रेड ट्वेंटी. मग हा येणार इथे लसावि किंवा एल सी एम. आता एल सी एम किंवा लसावि काढण्याची तिसरी पद्धत, तीनही संख्या आपण एका समोर एक लिहून घेऊ, बारा, वीस आणि चोवीस. आता सगळ्यात आधी आपल्याला तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या शोधायची आहे. तर तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे दोन, म्हणून दोनने आता भागून घेऊया. दोनने जर बाराला भागलं तर सहा उत्तर मिळेल, दोनने जर वीसला भागलं तर दहा उत्तर मिळेल, बे दहा वीस. दोनने जर चोवीसला भागलं तर बे बारा चोवीस, बारा दोन्ही चोवीस म्हणजे बारा येईल. आता इथे सहा, दहा आणि बारा ह्या तीन संख्या मिळाल्यात. परत या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे का, तर आहे दोन. दोनने जर मग या तीन संख्यांना भाग दिला तर आपल्याला काय उत्तर मिळेल, बे त्रिक सहा. दोनने जर दहाला भागलं तर पाच उत्तर मिळेल, दोनने जर बाराला भागलं तर सहा उत्तर मिळेल. आता बघा तीन, पाच आणि सहा यापैकी तीनही संख्यांना भाग जाणारी आता कोणतीच संख्या नाही. मग कुठल्या दोन संख्यांना भाग जाणारी संख्या आहे का, तर आहे तीन आणि सहा या दोन्ही संख्यांना भाग जाणारी तीन ही संख्या आहे, म्हणून मी इथे तीन घेतो. आता तीनने या दोन संख्यांना जर भाग दिला, तीनने जर तीनला भाग दिला तर मला एक उत्तर मिळेल आणि तीनने जर सहाला भाग दिला तर दोन उत्तर मिळेल. पाचला भाग तीनने जात नाही म्हणून पाच संख्या मी तशीच खाली घेतली. आता बघा शेवटी जे पाच आणि दोन उरलेत या दोघांना भाग जाणारी कोणती संख्या नाही, म्हणजेच हे दोन असामायिक विभाज असामायिक विभाजक आहेत. आणि इकडे दोन, दोन आणि तीन हे जे विभाजक आले तर ते सामायिक विभाजक आहेत. आणि लसावि म्हणजे काय, तर या सर्व विभाजकांचा सामायिक आणि असामायिक अशा दोनही विभाजकांचा गुणाकार. मग तो गुणाकार करूया. दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन या सर्व संख्यांचा गुणाकार केला तर आपल्याला एकशे वीस हे उत्तर मिळेल. म्हणजेच इथे लसावि हा एकशे वीस आहे. आता लसावि काढण्याच्या तीनही पद्धती तुमच्या लक्षात आल्या असतील. यापैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीचा सराव करा. आता लसावि कसा काढायचा हे आपण समजून घेतलं, मात्र याचा प्रत्यक्ष व्यवहारामध्ये काय उपयोग आहे तर त्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया की ज्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की प्रत्यक्ष व्यवहारात लसावि किंवा एल सी एमचा उपयोग काय होतो. तर उदाहरण बघा, तीन वेगवेगळ्या डब्यात समान संख्येचे लाडू ठेवले.
पहिल्या डब्यातील लाडू वीस मुलांना, दुसऱ्या डब्यातील लाडू चोवीस मुलांना व तिसऱ्या डब्यातील लाडू बारा मुलांना समान वाटले. एकही लाडू उरला नाही तर तीनही डब्यात मिळून एकूण कमीत कमी किती लाडू होते? आता तीनही डब्यात कमीत कमी किती लाडू असतील हे आपल्याला शोधायचं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला वीस, चोवीस आणि बारा या तीन संख्यांचा लसावि म्हणजेच lcm काढावा लागेल. मी ह्या तीनही संख्या एका समोर एक लिहून घेतो, वीस, चोवीस आणि बारा. आणि या तीनही संख्यांना आता भाग जाणारी संख्या मला शोधायची आहे. तर तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे दोन. दोनने जर वीसला भाग दिला तर इथे दहा येतील, दोनने जर चोवीसला भाग दिला तर बारा येतील, दोनने जर बाराला भाग दिला तर सहा येतील. आता दहा, बारा आणि सहा ह्या ज्या संख्या मिळाल्यात या तिघांना भाग जाणारी संख्या कोणती? तर ती परत दोन आहे. दोनने जर दहाला भाग दिला तर पाच मिळतील, दोनने बाराला भाग दिला तर सहा मिळतील, दोनने सहाला भाग दिला तर तीन मिळतील. आता इथे पाच, सहा आणि तीन या संख्या मिळाल्यात. मग या तीनही संख्यांना भाग जाणारी आता संख्या आहे का? तर नाही. मात्र या तीनपैकी दोन संख्यांना भाग जाणारी संख्या इथे आहे. इथे सहा आणि तीन या दोन संख्यांना तीन या संख्येने भाग जातो, म्हणून इथे आपण तीन ही संख्या घेऊ. तीनने जर सहाला भाग दिला तर दोन मिळतील आणि तीनने जर तीन या संख्येला भाग दिला तर एक मिळेल. तीनने पाच या संख्येला भाग जात नाही, म्हणून मी पाच ही संख्या तशीच खाली घेणार. आता शेवटी ज्या पाच आणि दोन ह्या संख्या आहेत या दोनही संख्यांना कोणत्याही संख्येने भाग जात नाहीत, म्हणजेच या दोन संख्या असामायिक विभाजक असणार. मग इथे आता सामायिक विभाजक कोणते आले? तर दोन, दोन आणि तीन. आणि असामायिक विभाजक कोणते आहे? तर पाच आणि दोन. या सर्वांचा गुणाकार म्हणजेच लसावि. मग लसावि घेऊया दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन आणि या सर्वांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल एकशे वीस. याचाच अर्थ एका डब्यात एकशे वीस लाडू होते. मग आता आपल्याला इथं विचारलेलं आहे की तीनही डब्यात मिळून एकूण कमीत कमी किती लाडू होते. मग एका डब्यामध्ये जर एकशे वीस लाडू असतील तर तीन डब्यामधील एकूण लाडू कसे काढता येतील? तर एकशे वीस गुणिला तीन आणि हा जर गुणाकार केला तर आपल्याला मिळतील तीनशे साठ लाडू. म्हणजे थोडक्यात तीनही डब्या मिळून तीनशे साठ लाडू होते की जे वीस, चोवीस आणि बारा मुलांमध्ये समान वाटल्या जातील. आता तुम्हाला प्रत्यक्ष व्यवहारामध्ये लसावीचा किंवा lcm चा उपयोग कसा होतो हे लक्षात आलं असेल. आता लसावीसाठी अजून वेगवेगळ्या संख्या घ्या आणि त्या संख्यांचे लसावी काढून बघा, लसावीचा सराव करा. लसावी आणि मसावी या घटकातील हा व्हिडिओ क्रमांक दोन होता. या घटकासाठीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही उपयुक्त नियम समजून घेणार आहोत आणि स्पर्धा परीक्षांमध्ये कशा पद्धतीची उदाहरणे आपल्याला मसावी म्हणजे HCF आणि लसावी म्हणजे lcm साठी विचारली जातात ते समजून घेणार आहोत. तर समोरचा भाग बघायला विसरू नका आणि पुढील अभ्यासासाठी सर्वांना शुभेच्छा.